Beed जिल्हा बंदच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट झालंय. मनोज जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज Beed जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार, हिंसक घटना घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत. Beed शहर पोलीस ठाणे अंतर्गत 55 विशेष पोलीस अधिकारी तैनात करण्यात आलेले आहेत. तसेच जिल्ह्यात कलम 144 लागू करण्यात आला असून 5 पेक्षा अधिक व्यक्तींना एका ठिकाणी थांबता येणार नाहीये. Beed बंदच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. Beed शहर पोलीस ठाणे अंतर्गत 55 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत.
Beed जिल्हा बंदची अनोळखी व्यक्तीने कोणीतरी आवाहन केलेलं आहे, त्यामध्ये कुठलं काही संघटन असल्याचं आम्हाला दिसून येत नाही, परंतु तरीसुद्धा पोलीस सतर्क आहेत, पोलीस रोडवर आहेत आणि पोलीस पूर्णपणे प्रिपेअर्ड आहेत. Beed सिटीमध्ये सर्व ठिकाणी बंदोबस्त लागलेला आहे आणि जिल्हाधिकारी यांचे जमावबंदीचे आदेश आहेत. 5 किंवा 5 पेक्षा जास्त कोणीही जमाव जमवला आणि तो जमाव हा बेकायदेशीर समजण्यात येईल. कुठल्याही जमावाची कुठलीही हालचाल ही पोलीस लक्ष ठेवून आहेत. कोणी काही आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर बेकायदेशीर जमलेला जमाव हा कठोरपणे कारवाई करण्यात येईल, कडक कारवाई करण्यात येईल.
Beed जिल्ह्यात 27 सप्टेंबर पर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आलेत. मराठा, ओबीसी, धनगर आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हे आदेश जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी लागू केलेत. सध्या जिल्ह्यात राजकीय हालचाली आणि घडामोडींमुळे मोर्चे, निदर्शनं, आंदोलनं सुरू आहेत. किरकोळ कारणावरून तणाव निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच आगामी कालावधीत मराठा, ओबीसी, धनगर आरक्षण मागणीसाठी सर्व समाज आग्रही आहे. 27 सप्टेंबर पर्यंत हे आदेश लागू असणार आहेत. या दरम्यान शस्त्र, काठी, तलवार, बंदूक जवळ बाळगता येणार नाहीये. कोणतीही दाहक पदार्थ किंवा स्फोटकं देखील जवळ बाळगता येणार नाहीयेत, असंही या आदेशात नमूद करण्यात आलेलं आहे.